तीन कोटी मराठा समाजांना मुंबईत घेऊन जाणार. चोपन्न टक्के तर ओबीसी, वीस टक्के दलित आदिवासी, तीन टक्के तर ब्राह्मण खरे, आणखी एक दोन टक्के काही जैन असतील, अमुक असतील, तमुक असतील, त्याच्यामध्ये आणखी सात आठ टक्के तर कुणबी आहे. किती लोक आहेत आणि हे सगळे काम धंदा सोडणार आणि तुमच्या पाठीमागे येणार तिकडे. तुम्ही फिर फिर फिरणार आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन झोपणार. अजित दादा एवढंच म्हणाले की मुंबईमध्ये जे आहे, जे काही येतात ते आले तर त्यांनी कायदा व्यवस्था बिघडता कामा नये, एवढी काळजी घ्यायला. त्यांच्या विरुद्ध गलिच्छ भाषेमध्ये तुम्ही बोललात. आता उपोषण करते सांगतात तीन कोटी मराठा समाजांना मुंबईत घेऊन जाणार. तीन कोटी? अरे चो चोपन्न टक्के तर ओबीसी, वीस टक्के दलित आदिवासी, तीन टक्के तर ब्राह्मण खरे, आणखी एक दोन टक्के काही जैन असतील, अमुक असतील, तमुक असतील. बारा कोटी आपण धरूया. बारा कोटीमध्ये सोळा सतरा टक्के, त्याच्यामध्ये आणखी सात आठ टक्के तर कुणबी आहे. मग राहिले किती? दहा टक्के, नऊ टक्के, तेवढे पण ना. आणि मग हिशोब करा किती लोक आहेत आणि हे सगळे काम धंदा सोडणार आणि तुमच्या पाठीमागे येणार तिकडे. तुम्ही फिर फिर फिरणार आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन झोपणार, चक्कर मारणार. काय जवान नेता, हा हा, दोन चार मिटिंगा घेतल्या का हॉस्पिटलमध्ये झोपले. मग हे आमचे सगळे टीव्ही वाले जाणार, हा मग असं असं मामू कसं बोलला, तो तमुक कसं बोलला, मग ते ते आमचे अजित दादा अजित दादा एवढंच म्हणाले की मुंबईमध्ये जे आहे, जे काही येतात ते आले तर त्यांनी कायदा व्यवस्था बिघडता कामा नये, एवढी काळजी घ्यायला पाहिजे. त्यांच्या विरुद्ध गलिच्छ भाषेमध्ये तुम्ही बोललात. राज्याचा उपमुख्यमंत्री बघा काय बोलले ते, त्या युट्यूबवर अजूनही आहे. किती घाणेरडं बोलला हा मनुष्य. अरे काय सुसंस्कृतपणा, काही बोलणार, तोंड दिलंय देवाने म्हणून काही बोलणार. एवढी मस्ती कुठून आली रे बाबा तुला? मला सांगता मला सांगता तुम्ही राज्यातली शांतता बिघडवताय. मी बिघडवतो शांतता? जाळपोळ मी केली.
गावबंदी मी केली, लोकांना मारहाण मी केली. आज सुद्धा अजूनही जे आहे मारहाण चालू आहे. या इथे माझ्याकडे अनेक लोकांच्या तक्रारी आहेत, कंप्लेंट आहे. हा एक कोणतरी अशोक इंगळे, त्याने काहीतरी एक पोस्ट केली होती, झालं, त्याला एवढी मारहाण केली की त्याच्या डोळ्याला मार लागला. काय करायचं? अशा एक नाही अनेक माझ्याकडे तक्रारी आहेत. या मारहाणीच्या ही दादागिरी ही पोलिसांनी सुद्धा जे आहे याच्यामध्ये आता न घाबरता या सगळ्यांच्या विरुद्ध जे आहे कारवाईला हात घातला पाहिजे. तुम्ही जर असे गप्प बसलात, कारवाई जर केली नाही तर मग जनता सुद्धा मग एका दिवशी जे त्रस्त होऊन कायदा हातात सुद्धा मग घेते, या लक्षात ठेवलं पाहिजे आपण. आमचा येणार आहे मुंबईमध्ये मोर्चा, आमच्या पाठीशी उभे राहा. अरे आणि तेही सांगतात काय काय, आमच्या महिला भगिनी पण सांगतात, मोठ्या नेत्या, मी आहे तुमच्या पाठीमागे. मला सगळ्यांना सांगायचं, मला विचारायचं आहे, कोणाच्या पाठीमागे तुम्ही राहणार? मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या या मागणीसाठी तुम्ही पाठीमागे राहणार असाल त्यांच्या, माझं म्हणणं नाही, मी सुद्धा तुमच्या बरोबर आहे. परंतु आता ते जे म्हणतात की घेईल तर ओबीसी मध्येच आरक्षण घेईल, आरक्षण मिळणार नाही. ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही. अरे चार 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 आयोग, खत्री आयोग, बापट आयोग, असे अनेक आयोग आले आणि त्यांनी मराठा समाज गेला. त्यांनी सांगितलं आम्हाला सामाजिक दृष्ट्या मागास करा आणि आरक्षण द्या. त्यांनी सांगितलं नाही, तुम्ही सामाजिक दृष्ट्या मागास नाही. त्यांनी ते फेटाळलं, सुप्रीम कोर्टानं फेटाळलं. आणि आता मला मोठं आश्चर्य वाटायला लागलेलं आहे, वेगवेगळे जे आहेत लोक उभे राहिले.
वेगवेगळे आयोग उभे राहिले. आता तर ते पहिल्या आयोगाचे त्या लोकांनी तर राजीनामे दिले घाबरून, आता नवीन आयोग. त्यांना काम एकच आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे. ओबीसी आयोग आहे की मराठा आयोग आहे. बरं, त्याच्यानंतर आणखीन दुसरी एक फळी निर्माण झाली. आदरणीय दिलीप भोसले, माजी न्यायमूर्ती, मुख्य न्यायमूर्ती हायकोर्टाचे, आणि अनेक असे जे आहेत, गायकवाड आहेत, शिंदे आहेत वगैरे वगैरे. मला मोठं आश्चर्य वाटतं, मी एका ठिकाणी वाचलंय का वकिलांनी चांगली त्याची माहिती दिली. ते म्हणाले की ह्या देशाचा जो मुख्य न्यायमूर्ती आहेत, सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती, त्यांचा पगार आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये. या देशाचे आजचे मुख्य न्यायमूर्ती सुप्रीम कोर्टाचे, त्यांचा महिन्याचा पगार दोन लाख ऐंशी हजार रुपये आणि दिलीप भोसले आणि त्यांचे इतर लोक, दिलीप भोसले यांचा पगार चार लाख ऐंशी हजार रुपये. मुख्य न्यायमूर्ती आजचे त्यांना दोन लाख ऐंशी हजार आणि यांना साडेचार लाख रुपये. त्यांच्या बरोबरचे जे इतर आहेत त्यांना सुद्धा तसं. अरे काय चाललं?
तर मंडळी, हे होते छगन भुजबळ. छगन भुजबळ यांनी ताशेरे ओढलेले आहेत. ओबीसी आरक्षणाला कुठेच धक्का लागता कामा नये, ही जबाबदारी सरकारचीच आहे. बीडमधील महाएल्गार मेळाव्यात छगन भुजबळ यांनी इशारा दिलेला आहे. बीडमध्ये ओबीसी महाएल्गार सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि यावेळेस छगन भुजबळ यांनी बीडमधील जाळपोळीवर भाष्य केलं. ते म्हणाले की कोड नंबर देऊन बीडमध्ये जाळपोळ करण्यात आली आहे. बीडमध्ये विचारपूर्वक आणि प्लॅनिंग करून ह्या सगळ्या घटना घडवण्यात आल्यात आणि असा मुख्य आरोप मंत्री छगन भुजबळ यांनी केलेला आहे. ओबीसी महाएल्गार मेळाव्यामध्ये ते बोलत होते. बीडमध्ये जाळपोळ झाली तेव्हा काही मुस्लिम बांधवांनी लोकांना वाचवलं असल्याचं म्हणत छगन भुजबळ यांनी म्हटलंय. त्यातील काही लोकांचा जाहीर सत्कार भुजबळांनी यावेळेस व्यासपीठावर केला. यावेळी बोलताना छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती हल्लाबोल केलेला आहे. गोपीनाथ मुंडे असते तर ओबीसी आरक्षणाचा प्रश्नच निर्माण झाला नसता, असं ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी ओबीसी महाएल्गार मेळाव्यात म्हटलंय. बीडमध्ये शनिवारी तेरा जानेवारी रोजी म्हणजेच आज ओबीसी महाएल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यावेळेस छगन भुजबळ यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून हा हल्लाबोल केलेला आहे.
तसेच जरांगे पाटील यांच्यावर देखील त्यांनी हल्लाबोल केलेला आहे. तीन कोटी मराठा समाज मुंबईला घेऊन जाणार असं उपोषणकर्ते सांगतायत. तुम्ही फिर फिर फिरणार आणि हॉस्पिटलमध्ये झोपणार, दोन चार मिटिंगा घेणार आणि हॉस्पिटलमध्ये झोपणार. अजित पवार इतकंच म्हणाले की तुम्ही कायदा पाळा. त्यांच्यावर किती घाणेरड्या शब्दात टीका केली, एवढी मस्ती आली कुठून, असं छगन भुजबळांनी जरांगेवर हल्लाबोल करताना म्हटलेलं आहे. तर रोहित पवार दुसऱ्या दिवशी जरांगेला बघायला गेले. भुजबळ, संदीप क्षीरसागर, रोहित पवार हे दुसऱ्या दिवशी जरांगेंना भेटायला हॉस्पिटलमध्ये गेले. ते कशाला गेले असा सवाल यावेळेस भुजबळांनी उपस्थित केलेला आहे. ते पुढे म्हणाले की शाबासकी देतो, सुभाष राऊत दुसऱ्या दिवशी ओबीसीच्या कामासाठी बाहेर पडले असं म्हणत भुजबळांनी राऊत यांना शाबासकी दिलेली आहे. इतिहासात कुठेही नमूद नाहीये छत्रपतींचे मराठ्यांना घेऊन लढले. भुजबळ हे इतिहासात कुठेही म्हटलेलं नाही की शिवाजी महाराज फक्त मराठ्यांनाच घेऊन लढले. इतिहासात शिवाजी महाराज मावळे घेऊन लढले. मावळे हे असंख्य जाती धर्मांचे होते. आता हेच त्यांचे छत्रपतींचं नाव घेऊन आम्हाला शिवीगाळ करतायत, आमची लायकी काढतायत असं भुजबळ यांनी हल्लाबोल केलेला आहे. अनेक संत या ओबीसी समाजाने महाराष्ट्राला दिले असं भुजबळांनी म्हटलेलं आहे. ओबीसीतून मराठा आरक्षण देणार नाही, घेऊ देणार नाही. छगन भुजबळ या सगळ्यांना जाळपोळ करायला कोणी भा भर घातली याचा अर्थ हे सगळे तुमचेच गुंड होते असा आरोप भुजबळांनी भाषणातून केला. जालन्यात पाच हजार रुपयाला पिस्तूल मिळतंय, हे कशासाठी याचा शोध घ्या. कोण आणतंय, कशासाठी आणतंय याचा छडा लागला पाहिजे. आमच्या पाठीशी उभं राहायला सांगतायत. मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, मी तुमच्या पाठीशी उभा राहतो असं म्हणत छगन भुजबळांनी मराठा समाजाला पाठिंबा दाखवलाय. ओबीसीतूनच मराठा आरक्षण हवं, पण मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण घेऊ देणार नाही. सर्वोच्च न्यायालयाने त्यांचं आरक्षण फेटाळलंय. आता मला आश्चर्य वाटतंय की वेगवेगळे आयोग उभे राहिलेत, त्यांचं काम एकच आहे, मराठा समाजाला आरक्षण द्यायचं. आरक्षणाबाबत एकतर्फी विचार करणाऱ्यांनी सुद्धा राजकीय भविष्याचा विचार करावा. मग व्यक्ती असेल, पुढारी असेल किंवा पक्ष असेल, राजकीय नेते ओबीसींसाठी काय निर्णय घेत आहेत याकडे सर्व समाजाचं लक्ष लागलेलं आहे. कुणावर अन्याय करताय हे सुद्धा आम्ही पाहतोय. पक्ष चालवायचे त्यांना म्हणून ते हे सगळं करतायत, त्यामुळे नीट विचार करा असा थेट इशारा छगन भुजबळांनी राजकारण्यांना सुद्धा दिलेला आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी ज्या बीड जिल्ह्यातून मुंबईला आंदोलनाला जाण्याची घोषणा केली त्याच बीडमध्ये आज छगन भुजबळ यांची भव्य दिव्य सभा पार पडली. असंख्य ओबीसी समाज या सभेला उपस्थित होता. त्याआधी भुजबळांनी प्रतिक्रिया दिली आणि ते म्हणाले की ओबीसी आरक्षण देखील दोन वर्षात मिळालेलं नाही आहे. नेहरूंच्या काळापासून प्रयत्न सुरू होते आणि आम्हाला अजूनही लढावं लागतंय. ओबीसींसाठी अखेरपर्यंत लढणार असल्याची प्रतिक्रिया देखील यावेळेस भुजबळांनी दिली आहे. आरक्षण दिलं नाही तर पूर्ण राज्य पेटवून टाकू, लोकांना घाबरवून टाकू असं स्वरूप राज्यात सध्या पसरवलं जात आहे. इतर समाजातील लोक सुद्धा आहेत ह्या राज्यामध्ये. मराठा समाजाला आरक्षण मिळावं पण वेगळं मिळावं अशी प्रतिक्रिया छगन भुजबळांनी दिली आहे. ते पुढे म्हणाल्यात की मला माझ्या राजकीय भविष्याची पर्वा नाही आहे, मला माझ्या राजकीय भविष्याची पर्वा नाही, मला आमदारकीची पर्वा नाही, मला माझ्या मंत्रिपदाची देखील पर्वा नाही, राजकीय भविष्याची मला बिलकुल पर्वा नाही. ज्यांना पर्वा असेल तेच विचार करतात. मला हौस आहे म्हणून मी राजकीय नुकसान करून घ्यायला तयार आहे असं म्हणत छगन भुजबळांनी जरांगे पाटलांवरती निशाणा साधलेला आहे. देशाच्या संपत्तीवर फक्त ठराविक लोकांचा अधिकार आहे का असा सवाल देखील भुजबळांनी यावेळेस उपस्थित केलेला आहे. सव्वा कोटी की तीन कोटी ते पाहूच आम्ही. छगन भुजबळ कायदा सुव्यवस्थेचा विचार गृह खातं आणि सामान्य लोक करतायत, ते आंदोलन करू शकतात आणि ओबीसी मुंबईत देखील धडकू शकणार नाहीत असं नाही. सव्वा कोटी लोक येतात की तीन कोटी मुंबईत येतात ते पाहू असं म्हणत मुंबईत येणाऱ्या मराठा आंदोलकांवर छगन भुजबळांनी देखील भाष्य केलेलं आहे. मी ओबीसीचा प्रतिनिधी म्हणून आलेलो आहे असं देखील यावेळेस छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलेलं आहे. मी सरकारचा नाही तर ओबीसींचा प्रतिनिधी म्हणून समोर आहे. सरकार तिकडे, आज इथे आलोय तो ओबीसींचा प्रतिनिधी म्हणून, कार्यकर्ता म्हणून. सरकारचं काय म्हणणं आहे ते मुख्यमंत्र्यांना विचारायचं, बाकीचे खूप मंत्री आहेत त्यांना विचारायचं, अशी प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिलेली आहे. तर ओबीसींसाठी काय निर्णय घेणार याची वाट आम्ही पाहतोय असं छगन भुजबळ म्हणाले. ते पुढे म्हणाल्यात की एकतर्फी विचार करणाऱ्यांनी सुद्धा राजकीय भविष्याचा विचार करायला पाहिजे, मग तो व्यक्ती असेल, पुढारी असेल किंवा राजकीय पक्ष असेल. राजकीय नेते ओबीसीसाठी काय निर्णय घेतात याकडे सर्व समाजाचं लक्ष लागलेलं आहे. कुणावर अन्याय करताय हे सुद्धा आम्ही पाहतो आहोत. पक्ष चालवायचे आहेत त्यामुळे त्यांनी नीट विचार करायला पाहिजे असा थेट इशारा छगन भुजबळांनी काही पक्ष चालवणाऱ्या नेत्यांना दिलेला आहे. तर ओबीसीतूनच मराठा आरक्षणाच्या हव्यासापोटी मनोज जरांगे पाटील फक्त ओबीसीमधूनच आरक्षण मागतायत आणि ते ठाम आहेत, तर ओबीसीतून मराठा आरक्षण घेऊ देणार नाही अशी भूमिका छगन भुजबळांनी घेतली आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर संपूर्ण राज्यभरात ओबीसी महाएल्गार सभेचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर मंडळी, या संपूर्ण घडामोडीत आज बीडमध्ये महाएल्गार सभा पार पडली आहे.